नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. पारंपरिक मिरवणुकीला फाटा, कारेगाव जयंती मंडळाचा अभ्यासिका उभारणीचा उपक्रम कौतुकास्पद. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त ढोल ताशा न वाजवता गावातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेची उभारणी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त देगलूर तालुक्यातील कारेगाव येथील जयंती मंडळाने एक अनोखा व आदर्शवत उपक्रम राबवत गावासमोर नवा आदर्श ठेवला आहे. दरवर्षीप्रमाणे पारंपरिक ढोल ताशा, बँडबाजा आणि मिरवणुकीच्या प्रथेला फाटा देत यंदा मंडळाने गावातील तरुण तरुणी व विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अभ्यासिकेची उभारणी केली. ही देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आली. या अभ्यासिकेच्या उभारणीसाठी आमदार अंतापूरकरांनीही शुभेच्छा दिल्या. समाजहिताचे व विद्यार्थी केंद्रित असे हे पाऊल कौतुकास्पद ठरत असून परिसरातील चर्चेचा विषय ठरले आहे. या अभ्यासिकेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की कारेगाव जयंती मंडळाने राबवलेला हा उपक्रम नक्कीच अभिमन अभिनंदनास पात्र आहे. अभ्यासिकेतून भविष्यात अधिकारी, विद्वान व समाज प्रबोधन करणारे व्यक्तिमत्व घडतील. हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमास सरपंच शंकर मुंडकर, उपसरपंच दीपक राजुरे, ग्रामपंचायत सदस्य अंकुश वांघे, रमेश तलवारे, अंकुश मारुतीराव तलवारे, माजी सरपंच माधव तलवारे, माजी सदस्य प्रकाश तलवारे, तसेच पोलीस विभागातर्फे संतोष बोकुलवार, पोलीस ठाणे देगलूर, पोलीस पाटील सुनील हुंडे, तंटामुक्त अध्यक्ष मारुती राजुरे आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते संतोष यारे बळेगावकर, यादव सूर्यवंशी नागराळकर, आनंद वाघमारे भायेगावकर, व्यंकट तलवारे, मारुती तलवारे, हनुमंत तलवारे, विठ्ठल तलवारे, गोरख तलवारे, यादव तलवारे, नागनाथ तलवारे, संदीप तलवारे, अमोल तलवारे, विकास वाघमारे, विठ्ठल शंकरपाळे, स्वप्नील तलवारे, दीपक तलवारे, अर्जुन तलवारे यासह महिला मंडळ व गावातील सर्व समाज बांधवांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती मंडळ कारेगावचे पदाधिकारी अध्यक्ष राजू तलवारे, उपाध्यक्ष प्रदीप भंडारे, सचिव गंगाधर तलवारे, कोषाध्यक्ष सुरज तलवारे, मार्गदर्शक संग्राम तलवारे यांनी एकत्रितपणे हा उपक्रम राबवून समाजापुढे वेगळा आदर्श ठेवला आहे.
सध्या कारेगाव जयंती मंडळाची अभ्यासिका हा केवळ गावापुरताच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात कौतुकाचा विषय ठरत आहे. अंकुश तलवारेसह मी Govind Ambhore, Mind Light media.
Shri Chhatrapati Shivaji Maharaj, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर,
बोलायला
अठराव्या शतकात समतेचे विचार प्रसारित करणारे महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी मी मोजे कारेगाव येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी थाटामाटात साजरी झालेली आहे.
तुमची पाहिजे सर.
तर या कार्यक्रमाला उपस्थित देगलूर पोलीस स्टेशनचे प्रमुख पाहुणे म्हणून संतोषजी बोंकुलार साहेब व आमच्या गावचे प्रतिष्ठित पोलीस पाटील सुनीलजी हुंडे व सरपंच प्रतिनिधी शंकरजी हुंडकर व उपसरपंच दीपक राजुरे, तंटामुक्ती अध्यक्ष मारुती शंकर राजुरे व सामाजिक कार्यकर्ते व आध्यात्मिक कार्यकर्ते बाबाराव पाटील मैलापुरे व रमेशजी तलवारे ग्रामपंचायत सदस्य व रोजगार सेवक व माजी सरपंच माधव तलवारे व ग्रामपंचायत सदस्य अंकुशजी तलवारे व उपस्थित सर्व बहुजन समाज बांधव व महिला मंडळ, या ठिकाणी अत्यंत मला अभिमान वाटतो की माझ्या कारेगावमध्ये आपण दररोजचे जयंत्या असं साजरा करतो.
तिकडे मागे घे की बाया.
तर महापुरुषांनी काय म्हटलेले आहे, तर मला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा मला डोक्यात घ्या, तर माझे विचार तुम्हाला पडतील आणि माझे विचार समोर म्हणजे जगाला प्रेरित होऊन आज जसं मी आज महाराष्ट्र सोडून रशियाला जाऊन मी रशियाचा प्रवास हा नावाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी हा पुस्तक सुद्धा लिहिलेले आहे आणि त्यांनी रशियाला जाऊन सुद्धा आपले विचार त्यांनी प्रकट केलेले आहेत. म्हणजे एकतर आर्थिकदृष्ट्या हालाकीची व गरीब परिस्थितीत आणि दलित समाजामध्ये जन्म घेऊन सुद्धा त्यांनी आपल्या कसल्याच प्रकारचं संकोचपणा न बाळगता, न्यूनगंड न बाळगता, मी गरीब परिस्थितीमधले आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे अशा प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता एकदम चांगल्या प्रकारे साहित्य म्हणजे फक्त दीड दिवसाची शाळा त्यांनी शिकलेली आहे. दीड दिवसाच्या शाळेमध्ये काय येतंय बरं कोणाला?
तर एवढं म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामधून फकीरा, वारणेचा वाघ, वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक कादंबऱ्या त्यांनी या ठिकाणी लिहिल्या आहेत. म्हणजे माझा समाज हा एकदम आर्थिकदृष्ट्या अप्रगत आहे व हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहे. या हालाकीच्या परिस्थितीमधून माझ्या समाजाला कशा प्रकारचे वर काढायचं आहे, तर मला काय करावं लागेल, हे दृष्टिकोन त्यांनी तेव्हा त्या काळामध्ये ठेवलेलं होतं की जेणेकरून मला हा ह्या समाजावर अभ्यास करून माझा समाज हा नुसतं ह्याच्यावर जाणार नाही, तर फक्त अभ्यास करूनच मला या समाजावर मला पुढे न्यायचं आहे, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवून एक चांगल्या प्रकारे त्यांनी कार्य म्हणजे दीड दिवसाची शाळा शिकून संपूर्ण महाराष्ट्र तसेच त्यांच्या पोवाड्याच्या माध्यमातून, शायरीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच जगामध्ये, रशियामध्ये सुद्धा त्यांचे वि-, जगविख्यात प्रख्यात कादंबरी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आहेत त्यांनी लिहून ठेवलेले आहेत. तर त्यांच्या कार्याला किती केलं तरी, अ, आपले अनमोल विचार कमी पडणारच आहे. तर मला अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त या ठिकाणी बोलावून आमच्या अंकुजी तलवारे यांनी म्हटले आहे की मला काहीतरी वेगळी जयंती करायची आहे. दरवर्षी आम्ही काय करतो, अ, आपण गावभर जयंती वगैरे हे करतो, दररोज जयंती केल्यानंतर नाचून गाऊन सगळं दारू पिऊन असा धिंगाणा होतो. यापेक्षा मला वेगळ्या प्रकारची जयंती साजरी करायची आहे की जेणेकरून माझ्या समाजातील मुलं कोणीतरी डॉक्टर झाला पाहिजे, कोणीतरी लिपिक झाला पाहिजे, कोणी पोलीस झाला पाहिजे, कोणी आता इथून येणारे त्यांना चांगल्या प्रकारची प्रेरणा भेटली पाहिजे की जेणेकरून आपल्या कष्टकरी गोरगरीब शेतमजूर मुलाचे मुलं एका प्रगतशील लोकप्रशासनामध्ये कार्य करतील. या उद्देशाने त्यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला तुमच्याकडून ग्रंथालयाकडून एक चांगल्या प्रकारचे पुस्तकं या ठिकाणी आम्हाला, अ, भेट म्हणून या ठिकाणी समाज मंदिराला द्या आणि त्यातून मी एक अभ्यासिका निर्माण करतो, हे त्यांनी सांगितले. तसेच आमचे रमेशजी तलवारे यांनी सुद्धा त्यांनी आम्हाला वेळोवेळी सांगितले की बाबा जेणेकरून की आमचा तरुण भरकटत जाणार नाही, दारूच्या व्यसनामध्ये बुडणार नाही, जेणेकरून चार पुस्तके वाचलं तर डोक्यामध्ये शिरणार, त्या माध्यमातून आपलं, अ, एक प्रकारची चांगली कल्पना येणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं जो शिकणार नाही तोपर्यंत जो शिकला तो वाघिणीचं दूध पिल्यासारखा आहे, हे शब्द सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. तर या प्रे-, या उद्देशाने प्रेरित होऊन ही अभ्यासिका या ठिकाणी छोटेखानी या ठिकाणी स्थापन केलेली आहे. त्यांचे विचार हे ठेवून तुम्ही समाजातील गोरगरीब हे चांगल्या प्रकारे आदर्श घेऊन या ठिकाणी येऊन अभ्यासाचा भरपूर अभ्यास या ठिकाणी चांगले वेगवेगळ्या प्रकारचे प्रकाशन आहेत, अभ्यास करावा व आपल्या आईवडिलांचा जीवन उद्धार करावा. आपल्या आईवडिलांच्या जीवनाबरोबरच समाजाचा सुद्धा उद्धार होतो. आपला एकाचा उद्धार होत नसतो तर संपूर्ण गावचा उद्धार होत असतो. जेणेकरून एखाद्या गावचा जर पोलीस झाला तर कोण्या गावचा आहे रे असं म्हणतात, कोण्या जिल्ह्याचा आहे असं म्हणतात. तर या उद्देशातून आपण जर आपल्याला जर कार्य करायचं असेल एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रेरित असं समाजाला दिशा धरण्याचं काम हे संपूर्ण देगलूर तालुक्यातून हा पहिला समाजा मंदिर असेल की जेणेकरून येथे अभ्यासिका होत आहे.
या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित देगलूर पोलीस स्टेशनचे संतोष राम बोकलवार हे अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. तसेच आपल्या कारेगावचे पोलीस पाटील सुनीलजी हुंडे, तसेच या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी शंकर मारुतीराव मुंडकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. दीपक राजुरे, बाबुराव पाटील मैलापुरे, त्यानंतर रमेशजी तलवारे व अंकुजी तलवारे, माधव माजी सरपंच माधव तलवारे व ग्रामपंचायत सदस्य सूर्यजी तलवारे व सर्व बांधवाचं का मला नाव घे म्हणजे सगळ्यांनी या ठिकाणी हे करता येत नाही, तरी गावातील सर्व समाज बांधव व उपस्थित सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी या कार्यक्रमाच्या वतीने, या सूत्रसंचालनाच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो आणि येथेच माझे दोन शब्द संपवतो.
आहे, आपण जी जयंती साजरी करणार आहोत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती, या जयंतीच्या निमित्ताने आपण काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम घेतला पाहिजे हा उद्देश मनात ठेवून आम्ही सर्वांची इच्छा आणि गावकऱ्यांचं आणि समाजाचं सर्वांचं योगदान ह्याच्यात आहे आणि यानंतर सुद्धा असंच राहिलं पाहिजे. कारण का आपण इथं अभ्यासिक आलो तर अभ्यासिक का आहे, तुम्ही इथं अभ्यास करताना थोडंसं शांतता बाळगून सहकार्य केलं तर आपल्या लेकरं प्रत्येकाचंच लेकरू आहे, प्रत्येक लेकराला पाठवा, इथं अभ्यास करू द्या पण आणि जे बी हुल्लड आहे त्यांना पण समज द्या थोडंसं इथं शांतता बाळगायला. आणि एकच विनंती आहे, अभ्यास करा आणि चांगलं यश येऊ दे आणि जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
रायाच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, लोकमाता राजमाता देवी अहिल्याबाई होळकर, आपल्या गावचे प्रथम नागरिक शंकरराव मुंडकर, देगलूर पोलीस स्टेशनचे बीट जमदार बोंकलवार साहेब आणि इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आता सगळ्यांचे नाव घेऊ घेणं शक्य नाही, त्यामुळे आपण सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवर, दरवर्षी आपण जयंती साजरी करत असतो. आम्ही हमेशा अपडेट घेत राहतो, अंकुशसोबत रमेश यांच्या संपर्कात राहत असतो, कसं करलात, काय करलात. मग यावर्षी त्यांनी सांगितलं की आम्ही थोडी वेगळी जयंती साजरी करणार आहोत, मिरवणूक वगैरे काही काढायचं नाही आम्हाला, तर अभ्यासिका करणार आहोत आम्ही. आम्हाला खुशी वाटली त्या गोष्टीची, आनंद वाटला की जे महापुरुषांना अभिप्रेत आहे जयंती, ते आमच्या मुलांनी, तरुण मंडळीने केलेले आहे आणि आपण सर्वांनी त्यांना साथ दिला, हे सगळ्यात मोठी चांगली गोष्ट आहे. तर असंच आपण करत राहावं, जेणेकरून आपला आपल्या गावचा नावलौकिक वाढेल. आपल्यातूनच एखादा महापुरुष तयार होतो हे तुम्ही टाकून दिलात. अभ्यासिका हे आज आपण आपली परिस्थिती नाजूक परिस्थितीने आपण जात असतो. छोट्याशा घरामध्ये राहत असताना आपल्या लेकराला अनेक अडचणी येतात. कुठे शिकायला भेटते, कुठे लाईट राहत नाही, कुठे दिवा राहत नाही. मग हे त्याच माध्यमातून इथं येऊन करतात, त्यांना निवांतपणा पण भेटते. हे एकदम चांगलं उपक्रम तुम्ही राबवलात. मला वाटते देगलूर तालुक्यातला प्रथम फर्स्ट असेल की हे तुम्ही राबवलेले आहे. तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. याच्या अगोदर आपण जयंती साजरी करत होतो, वृक्षारोपण असे काही सामाजिक उपक्रम आपण राबवलात आणि असेच आपण भा पुढे असेच आपण करत राहावं आणि आपला लो नावलौकिक, आपल्या गावचा नावलौकिक वाढवावा हीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय.